नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं nokari someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, आताच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत जे तलाठी भरतीची निवड यादी आणि प्रतीक्षा यादी लागलेली आहे. तर ज्या विद्यार्थ्याची निकाल लागायचा आहे यामध्ये 13 जिल्ह्याचा जो निकाल आहे तो अजून लागायचा आहे, कारण पेसा अंतर्गत ते जिल्हे येतात म्हणून त्याचा निकाल जो आहे कोर्टाची सुनावणी होईपर्यंत तो निकाल जाहीर केला जाणार नाही. तर या जिल्ह्याअंतर्गत जर तुम्ही अर्ज भरला असेल तर तुम्हाला जे अंतिम मार्क्स मिळालेले आहे या अंतिम मार्क्सच्या आधारावर तुमची नियुक्ती होणार की नाही होणार याची किती टक्के चान्स आहे याची माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर ही जी निवड यादी लागलेली आहे याचा सर्वात जास्त फायदा या कोणत्याही विद्यार्थ्याला झालेला आहे, म्हणजे कमी मार्क्स असून पण त्यांची नियुक्ती या ठिकाणी झालेली आहे, याची पण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरीविषयी प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर मिळत राहील. तर मित्रांनो, जेव्हा तलाठीची मेरिट लिस्ट जाहीर केलेली होती नॉर्मलायझेशन करून, तेव्हाच लक्षात आलेलं होतं याचा जो कट ऑफ आहे तो कास्टनुसार एकदम हाय जाणार आहे. म्हणजे मित्रांनो, या ठिकाणी 180 वाल्याला पण कमी चान्स राहणार आहे की नोकरी त्यांना मिळेल म्हणून. जर तुम्हाला 180 मार्क्स मिळालेले असेल तरी तुम्हाला या ठिकाणी नोकरीची गॅरंटी नव्हती, हे आपल्याला तेव्हाच माहीत पडलेलं होतं. तर बघा मित्रांनो, मी काही जिल्ह्याचा कट ऑफ या ठिकाणी काढलेला आहे, म्हणजे हायस्ट जो आहे कास्टनुसार कितीवर लागलेला आहे, किती मार्क्सवर त्यांची निवड यादीमध्ये नाव आलेलं आहे. बघा, अगोदर नागपूर जिल्हा बघा, नागपूर जिल्ह्यामध्ये ओपन कॅटेगरीचा कट ऑफ आहे 191 जनरल, लक्षात ठेवा जनरल म्हणजे सर्वसाधारण 191, OBC 189, SC 186, ST 169 आणि EWS category 177. आणि जे SBC आहे, NT आहे याचा जो कट ऑफ आहे हा 180 ते 85 दरम्यान या ठिकाणी लावलेला आहे. नंतर कोल्हापूर जिल्हा बघा, कोल्हापूरमध्ये 194 open category general, OBC category 189, SC category 187, ST category 159 आणि EWS category 192. नंतर अकोला जिल्हा open category 188 general, OBC category 186, SC category 180, ST category 176 आणि EWS category 174. हे जे मी तुम्हाला कट ऑफ सांगितलं आहे हे जनरल विद्यार्थ्याचे आहे, ठीक आहे. यामध्ये कोणतेही समांतर आरक्षण ॲड नाही आहे. नंतर मुंबई बघा, यामध्ये ओपन कॅटेगरी 192, SC category 176, SC category 180, ST 163 आणि EWS 175. नंतर छत्रपती संभाजीनगर, यामध्ये ओपन कॅटेगरी 189, OBC 185, SC 184, ST 162 आणि EWS 187. तर रत्नागिरी जिल्हा ओपन कॅटेगरी 191, OBC 188, SC 176, ST 183 आणि EWS 190. तर मित्रांनो, हा जो कट ऑफ आहे हा जनरल विद्यार्थ्याचा आहे, यामध्ये कुठल्याही प्रकारचं समांतर आरक्षण नमूद नाही आहे. तर अशा प्रकारचा कट ऑफ सध्या तलाठीचा लावण्यात आलेला आहे. आणि मित्रांनो, हा सर्वसाधारण जिल्ह्याचा पण कट ऑफ अशाच प्रकारचा राहणार आहे. 6 जिल्ह्याचा जर आपण ॲव्हरेज जर कट ऑफ काढला तर ओपन कॅटेगरी 190, लक्षात ठेवायचं, ओपन कॅटेगरी 190, OBC category 185 प्लस, SC category 180 plus, ST category कमी आहे 170 ते 175 प्लस आणि EWS category 175 ते 180 प्लस. जर तुम्हाला या रेंजमध्ये जर मार्क्स मिळालेले असेल तर तुमची या ठिकाणी नियुक्ती होण्याचे चान्सेस जास्तीत जास्त आहे, म्हणजे तुमचं नाव या ठिकाणी निवड यादीमध्ये येण्याचे चान्स जास्तीत जास्त आहे. जनरल विद्यार्थी लक्षात तर मित्रांनो, कट ऑफच एवढा हाय लागलेला आहे तो ओपन कॅटेगरीचा 190वाला विद्यार्थी पण या ठिकाणी घरी राहू शकतो. तर मित्रांनो, 13 जिल्ह्याचा निकाल जो आहे हा 31 जानेवारी नंतर जो पेसा अंतर्गत निकाल लागेल कोर्टात त्याच्यानंतरच माहीत पडेल की तुमचा निकाल या ठिकाणी केव्हा लागेल. तर ठीक आहे, जर तुम्ही या अंतर्गत अर्ज भरलेला असेल आणि तुम्हाला जर या रेंजमध्ये मार्क्स असेल, मी जे सांगितले आता कट ऑफनुसार, कमीत कमी चान्स आहे की तुमची नियुक्ती या ठिकाणी होऊ शकते. कारण मित्रांनो, कट ऑफ खूपच हाय लागलेला आहे, म्हणून तुमची 180 185 प्लस असेल ओपनमध्ये तर एखाद्या जिल्ह्यामध्ये 180वाला पण ओपन लागू शकतो, पण सर्व जिल्ह्यामध्ये मित्रांनो असं होऊ शकत नाही. एवढ्या जिल्ह्यातून एखादा असा जिल्हा निघते, एखाद्या कास्टमध्ये 160वालाच विद्यार्थी त्या ठिकाणी लागू शकतो. तर अंतिम निकाल लागल्यानंतर त्या व्हिडिओ पण मी तुमच्यापर्यंत पोहोचवेल, त्यासाठी तुम्ही चॅनलला आता सबस्क्राईब करून ठेवा. तर हा जो निकाल लावण्यात आलेला आहे याचा सर्वात जास्त फायदा जो आहे ज्या विद्यार्थ्याकडे समांतर आरक्षणचं सर्टिफिकेट होतं, जसं की भूकंपग्रस्त, प्रकल्पग्रस्त, माजी सैनिक, हे जे सर्टिफिकेट ज्या ज्या विद्यार्थ्याकडे होतं त्याचा सर्वात जास्त फायदा या निकालामध्ये झालेला आहे. कारण मित्रांनो, त्यांची 92वर, 102वर, 109वर नियुक्ती या ठिकाणी झालेली आहे. तर बघा, यामध्ये मी तुम्हाला काही नावे दाखवत आहे. तर बघा मित्रांनो, हे सातारा जिल्ह्याची निवड यादी आहे SC category. ठीक आहे, तर या ठिकाणी बघा SC category PT म्हणजे या ठिकाणी होते पार्ट टाईम एम्प्लॉय म्हणजे अंशकालीन कर्मचारी. ठीक आहे, समजा अंशकालीन कर्मचारी असेल तर 112 मित्रांनो या विद्यार्थ्याची नियुक्ती करण्यात आलेली आहे. PT म्हणजे पार्ट टाईम कर्मचारी, अंशकालीन कर्मचारी. ठीक आहे, तर बघा मित्रांनो, एक्स सर्व्हिसमॅन 118वर एक्स सर्व्हिसमॅनची नियुक्ती या ठिकाणी झालेली आहे. या ठिकाणी PT part time employee नियुक्ती हे 92 मार्क्सवरच करण्यात आलेली आहे. वर्धा जिल्हा अराखीव, यामध्ये बघा समांतर आरक्षण ज्या विद्यार्थ्यांना आहे त्यांची नियुक्ती या ठिकाणी कमी मार्क्सवर झालेली आहे. तुम्ही या ठिकाणी चेक करू शकता. पार्ट टाईम एम्प्लॉई 121 मार्क्स कॅटेगरीमध्ये बघा, पार्ट टाईम एम्प्लॉई 106 मार्क्स SC कॅटेगरीमधून, ST कॅटेगरीमधून एक सर्व्हिसमॅन 108 मार्कवर नियुक्ती झालेली आहे. त्याची मी तुम्हाला निवड यादी या ठिकाणी दाखवलेली आहे. तर यामध्ये ज्या विद्यार्थ्यांना समांतर आरक्षण आहे, जसे की स्पोर्ट्स पर्सन, माजी सैनिक, पार्ट टाईम कर्मचारी म्हणजे अंशकालीन कर्मचारी, यासारखं समांतर आरक्षण जर तुमच्याकडे असेल तर तुमची नियुक्ती या ठिकाणी 120, 130वर पण होऊ शकते. तर या 13 जिल्ह्याचा निकाल लागायला अजून वेळ आहे मित्रांनो. याबाबत काही अपडेट आलं तर त्या व्हिडिओ बनवून मी तुमच्यापर्यंत पोहोचवेल. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ खूप महत्त्वाचा होता, जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.